दोन्ही बंधू एकत्र येणार अशी चिन्ह दिसू लागली आहेत. त्यातच नारायण राणेंनी राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्या इतिहासाची आठवण करून दिलेली आहे. एक फेसबुक पोस्ट करत नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना फटकारे तर लगावलेच आहेत, मात्र त्याचबरोबर राज ठाकरेंना सावध केलंय. काय म्हणालेत नारायण राणे, आपण पाहूयात.
आगामी पालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास निश्चित झालंय. मराठीच्या मुद्द्याला ठाकरे बंधूंनी हात घातला, याचा परिणाम पालिका निवडणुकीवर नक्कीच होणार, हेच लक्षात ठेवून आता विरोधकही आक्रमक झाले. उद्धव ठाकरेंचे पारंपरिक विरोधक नारायण राणेंनी इतिहासाची उजळणी करत राज ठाकरेंना सावध राहण्याचा सल्ला दिलाय. उद्धव ठाकरे सन्माननीय राजजी ठाकरे यांना भाऊबंदकी या नात्यानं परत या असे म्हणून प्रयत्न करताय. मला आठवतं, याच उद्धव ठाकरेंनी राजजी ठाकरे यांना छळलं होतं, त्रासही दिला होता. पक्षाबाहेर जायला यांनीच प्रवृत्त केलं होतं, त्याची यांना जाणीव नाही वाटत आणि आता का म्हणून लाळ ओकताय? सन्माननीय राजजी, नारायण राणे, गणेश नाईक, एकनाथ शिंदे यांनी शिवसेना वाढीसाठी आयुष्य दिलं, त्यांना बाहेरचा रस्ता दाखवून दिला. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला सत्तेत बसवलं, यांना सत्ता घालवली. शिवसेनेच्या अधोगतीला पूर्ण जबाबदार उद्धव ठाकरे. मराठी माणसाने व हिंदूंनी याला घरी बसवलं. गेलेलं परत मिळवण्याची धमक आणि क्षमता उद्धव ठाकरेंमध्ये नाही. जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. नारायण राणेंनी केलेल्या या टीकेनंतर ठाकरे गट आक्रमक झालाय. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधवांनी राणे कुटुंबावर जोरदार प्रहार केला.
नारायण राणेंनी इतरांची काळजी करण्यापेक्षा तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात? तुम्ही पक्ष काढलात तुमचा आणि एक वर्षामध्ये आपला पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही काँग्रेस पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या परवांच्या दिवशी चिपळूणच्या मेळाव्यामध्ये रवींद्र चव्हाणांना इशारा का दिलात? त्याचं उत्तर द्या. परवांच्या दिवशी त्यांचा तो मंत्री असलेला तो नेपाळी वॉचमन सारखा पोरगा दिसतो ना, नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा, त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली? आणि हे मंत्री देवेंद्र फडणवीसाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. आणि म्हणून अशांची ज्यांची चोच ही कायम नरकातच बुडालेली आहे, अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका.
नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर टीका करताना राज ठाकरेंना जुन्या गोष्टींची आठवण करून दिली. 1995 पासून शिवसेनेत उद्धव ठाकरेंचं स्थान वाढू लागलं. 1997च्या पालिका निवडणुकीत तिकीट देण्याचा निर्णय उद्धव ठाकरेच घेऊ लागले. राज ठाकरेंच्या नाराजीकडे उद्धव ठाकरेंनी दुर्लक्ष केलं. पालिका निवडणुकीत विजयामुळे पक्षातही उद्धव ठाकरेंचं वजन वाढलं. यानंतर दोन्ही भावांमधील स्पर्धा आणि मतभेदांची दरी आणखी वाढली. 2005 साली अखेर राज ठाकरेंनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला.
दुसरीकडे नारायण राणेंनी केलेल्या टीकेचं समर्थन भाजपने देखील केलंय.
बघा, त्यावेळेपासून नारायण राणे त्या पक्षात होते, त्यांचे संपर्क, संबंध आणि व्यक्तिगत नातीसुद्धा होती, त्यामुळे त्यांनीच या विषयावर बोलणं सोयीचं आहे. बाकी सार्वजनिक माध्यमांमध्ये ज्या घटना आहेत त्या तुम्हालाही माहिती आहे. मला असं वाटतं त्या दोघांनी एकत्र येणं न येणं, कुटुंबाने एकत्र येणं हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. याच्यावर आज आम्ही प्रतिक्रिया देत नाही.
तर आता मराठी माणूस ऐका का, मराठी माणूस म्हणून मराठीच्या प्रश्नावरती दोन भाऊ एकत्र येऊन मराठी मनामध्ये जे आहे ते करत असतील तर बाकीच्यांना यावरती कुठचंही कॉमेंट्स करण्याची गरज नाही.
मान्य राणेसाहेबांचं म्हणणं अत्यंत योग्य आहे, कारण मान्य राणेसाहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते होते. माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नारायण राणे साहेबांना एक वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद दिलं होतं. अशा वरिष्ठ नेत्यांना सुद्धा वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या निधनानंतर कशा पद्धतीच्या वस्तुस्थितीला सामोरं जावं लागलं या सगळ्याचे ते स्वतः साक्षीदार आहेत. त्यामुळे मान्य राणेसाहेब जे बोललेत त्या बाबतीत तथ्य आहे.
Uddhav Thackeray आणि नारायण राणे यांच्यातलं वैर अख्खा महाराष्ट्र वारंवार पाहतोय. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई या पालिका क्षेत्रात कोकणी माणसाचं प्रमाण अधिक आहे. हाच कोकणी मतदार शिवसेनेच्या पाठीशी वारंवार उभा राहिलाय. राणेंमुळे भाजपकडे वळलेला कोकणी मतदार पुन्हा एकदा मनसे आणि ठाकरे गटाकडे वळण्याची चिन्ह आहे आणि हेच रोखण्यासाठी पालिका निवडणुका जवळ येतील तसतसं नारायण राणे आणि Uddhav Thackeray यांच्यात खडाजंगी पाहायला मिळेल. Bureau report, NDTV Marathi.